नमस्कार, माझं नाव रागिनी आहे. मी एक 22 वर्षाची तरुणी आहे. माझं शिक्षण 12वी झालेलं होतं. मला पुढील शिक्षण घेण्याची इच्छा होती, पण गावात शिक्षणाची सोय नसल्याने मला ते घेता आलं नाही व घरच्यांनीही बाहेर पाठवलं नाही. माझे आईवडील शेतकरी होते. मला एक लहान भाऊ होता, तो शिकत होता. माझे आईवडील म्हणायचे, जर तुला नोकरदार नवरा भेटलाच नाही तर तुला शेतातील थोडेफार काम करता आले पाहिजे. म्हणून त्यांनी मला 12वीनंतर 1-2 वर्ष शेतातील बरेच कामे शिकवली होती. 1-2 वर्ष गावातील टवाळखोर मुलांचा मला खूप त्रास झाला, कारण ते माझ्याकडे वेगळ्या नजरेने पाहायचे. अशातच माझे आईवडील माझ्यासाठी सोयरीक पाहू लागले. काही नोकरीवाले तर काही बिना नोकरीवाले असे दोन्ही प्रकारची बरीच स्थळे मला पाहून गेले होते. पण शेजारच्या गावातील प्रकाश नावाचा मुलगा मला पसंत पडला. तो एका खाजगी बँकेत नोकरीला होता व त्याच्या घरी भरपूर शेती होती, तीही बागायती. माझ्या आईवडिलांनाही हे स्थळ पसंत पडलं होतं. काही दिवसांनी माझं लग्न अगदी थाटामाटात पार पडलं आणि मी सासरी नांदायला आले. लग्नानंतर काही दिवसांनी प्रकाश आणि मी झोपण्यासाठी एकत्र आलो होतो. पण एक नवरा म्हणून त्याने मला जे सुख द्यायला हवं होतं ते तो देतच नव्हता. जेवणानंतर तो खोलीत आला की फक्त लाईट बंद करायचा आणि माझ्या अंगावर टंगड्या टाकून झोपायचा. मी त्याला उत्तेजित करण्यासाठी खूप प्रयत्न करायचे, पण त्याचा पोपट उठत नव्हता. इकडे माझी चिमणी खूपच ओली होऊन जायची, पण त्याचं त्याला काही वाटत नव्हतं. मी त्याला गोळ्या खाण्याचाही सल्ला दिला, पण तोही फेल गेला. मी विचार करू लागले, आपलं आयुष्य आपण कसं काढायचं? त्याच्याकडे एवढी मोठी प्रॉपर्टी होती, पण त्याचा काय उपयोग? शेवटी मला जे समाधान मिळायला हवं होतं ते मला मिळतच नव्हतं. यामुळे मी थोडीशी नाराज झाले होते. काही दिवसांनी मी माझ्या आईला याविषयी सांगितले होते. ती मला म्हणाली, पोरी, सर्व काही व्यवस्थित होईल, तू फक्त नांदत राहा. आईच्या या सल्ल्यामुळे मी खूप दिवस असेच राहिले होते. एके दिवशी माझे सासरे गावाला गेले व शेतात काम करणाऱ्या कामगाराला जेवणाचा डबा द्यायला घरी कोणीच नव्हते, म्हणून सासूबाईने मला शेतात पाठवले. शेतात आल्यावर तो कामगार उसाला पाणी देत होता. तो गडी शरीराने खूपच धिपाड होता.
त्याने मला पाहिलं आणि म्हणाला, मालकीनबाई, आज तुमचा नंबर आलाय होय? मी म्हणाले, हो, सासरेबुवा गावी गेलेत. शेतामध्ये दुसरं कोणीच नव्हतं. थोड्या वेळाने तो जेवायला बसला व मीही त्याच्यासमोर सावलीला बसले होते. जेवता जेवता तो खूप वेळा माझ्याकडे चोरून पाहायचा. मलाही शारीरिक सुख मिळत नव्हतं, म्हणून माझ्याही मनात विचार आला की या गड्याकडून आपण रानातच जिरून घेतली तर? जेवण झाल्यावर मी त्याला विचारले, तुझं लग्न झालंय का? तो म्हणाला, नाही. या वयात आता कोण मुलगी देणार आणि लग्न करून देण्याची घरच्यांचीही परिस्थिती नाही, म्हणून तुमच्याकडे हे काम करून मी जगतो आहे. तो बोलत होता, पण माझं लक्ष त्याच्या धिप्पाड शरीराकडे सारखं जायचं आणि तोही मला पायापासून ते डोक्यापर्यंत निरखून पाहायचा आणि गालातल्या गालात हळूच हसायचा. मी विचार करू लागले, नवरा तर आपली इच्छा पूर्ण करत नाही, पण आता या गड्याकडून जिरवायची संधी आली आहे. असं म्हणून मी उसामध्ये शिरले व त्याला आतमध्ये बोलावून घेतलं. तो अतिशय खुश झाला होता, पण अचानक कोणी यायची भीती त्याच्याही मनात होतीच. त्याचा पोपट पाहून मी अचंबित झाले. तो खूप मोठा व जाडजूड होता. माझ्या मनाप्रमाणे जसा असायला पाहिजे होता अगदी तसाच. मी ही साडी वर केली आणि माझी ओली झालेली पपई मी त्याला दाखवली. क्षणातच त्याने दनादन माझ्यावर जोराजोरात कार्यक्रम सुरू केला. त्याचं हत्यार खूपच मोठं असल्याने मी जोराजोरात ओरडत होते. तसा तो जोर लावून मला म्हणत होता, हाणत होता. अर्धा तास तो मला खेळवत होता. खूप दिवसापासूनची माझी इच्छा त्यानं पूर्ण केली होती. म्हणून त्याला मी म्हणाले, आता उद्यापासून मीच तुझा डबा घेऊन येत जाईल आणि तुझ्याकडून करून घेत जाईल. असं म्हटल्यावर तो खूपच खुश झाला व आपल्या कामावर निघून गेला. मी पहिल्यांदाच त्याच्याकडून करून घेतल्याने मला चालण्यासाठी खूपच त्रास होऊ लागला. मी थोडे घाबरले, कारण घरच्यांपुढे असं चाललं तर त्यांना नक्कीच शंका येईल. म्हणून मी सरळ चालण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याच्या हत्याराने मी वाकून गेले होते. हळूहळू त्याची मला सवय झाली आणि जिरवायसाठी मी त्याच्याकडे रोज येऊ लागले. आमचा कार्यक्रम एकदा सुरू होता आणि काही वेळातच माझा सासरा तिथे आला, कारण त्याला खूप दिवसापासून संशय आला होता. आम्हा दोघांना रंगेहात पकडल्यावर आम्ही दोघेही खूपच घाबरलो. त्यानं आमच्या दोघांच्याही कानाखाली वाजवली. त्याने मला गाडीवर बसून घरी आणलं आणि सगळी हकीकत माझ्या नवऱ्याला व सासूला सांगितली. पण नवऱ्याला माहीत होतं त्याचा प्रॉब्लेम काय आहे ते. यामुळे तो फक्त माझ्यावर जोराजोरात चिडला, पण त्याविषयी काही बोलू शकला नाही. त्याच्याविषयी मी माझ्या सासू सासऱ्याला सांगितल्यावर त्यांनाही धक्काच बसला. आपली इज्जत जाईल म्हणून त्यांनी हा प्रकार कोणालाही सांगितला नाही. माझं शेतामध्ये जाणं त्यांनी बंद केलं होतं, पण अधूनमधून मी जायचेच.
एक दोन वेळा गेल्यानंतर तो गडी मला तिथे दिसला नाही, कारण माझ्या सासऱ्याने त्याला कामावरून काढून टाकले होते. म्हणून मीही शेतामध्ये जायचं बंद केलं होतं आणि त्या बिनकामाच्या नवऱ्याबरोबर कशीतरी राहत होते.